Valentine. नमस्कार रसिका प्रेक्षक हो, आपल्यासमोर मी आता जी कथा घेऊन आलो त्या कथेचं नाव आहे Valentine. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि म्हणून ती कथा आपल्या भेटीसाठी घेऊन आलो. या कथेचं नाव Valentine. आमच्या कॉलेजमध्ये आज Valentine डेची धूम होती. 2 दिवसावर Valentine डे आला होता. कोण कोणाला काय देणार या संभ्रमात व विचारात सगळं कॉलेज गढून गेलं होतं. माझ्या वयाचा प्रत्येकजण झाडून तयारीला लागला होता. पण मी अजूनही नक्की प्रेम म्हणजे काय आणि ते कुणावर करावं या प्रश्नचिन्हातच होतो. आजूबाजूला मुलीच मुली होत्या, पण जिव्हाळा आणि मैत्री या दोहोंपैकी काही जाणवेल असा प्रकारच नव्हता. आजूबाजूचं वातावरण इतकं सुंदर असूनही मी मात्र प्रश्नचिन्हातच होतो. अचानक साटम सर भेटले. काय राहुल, अगदी शांत शांत दिसतोयस. Valentine डे तुझ्या अंगावर संचारलेला दिसत नाही इतरांसारखा. मी, काय सर थट्टा करताय, आपला कसला आलाय Valentine डे, आपलं सगळं रोजच्यासारखं. पण तरी सर एक विचारू का? सर, विचार ना, त्यात काय. आपली Valentine कोण, कसं ओळखायचं आणि कसं ठरवायचं? सर, कसं आहे राहुल, प्रेम त्यावर करावे ज्याचे आपल्यावर प्रेम आहे. मी, पण सर ते कळणार कसं? सर, अरे सहज कळते, फक्त आपणही आपल्या आजूबाजूला पाहायला हवं, कारण आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जवळच असते, फक्त आपण त्यांना विसरतो. तू सुद्धा शोध, तुलाही सापडेल. कसं आहे राहुल, शेवटी प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं सगळ्यांचं सेम असतं. आणि सर निघून गेले. मी मात्र पूर्ण दिवसभर माझ्यावर प्रेम करणाऱ्या Valentine पार्टनरच्या शोधात होतो, पण माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती काही सापडत नव्हती. शेवटी संध्याकाळी घरी आलो तर मधूने दारातच विचारले, काय राजे, कसा गेला दिवस? माझ्या आटात सटकला. असं सुनवलं मधूला, रडत रडत सरळ घर गाठलं तिने. मधू म्हणजे माझी बालमैत्रीण. माझा कोणताच विषय तिच्या वाचून राहिला नव्हता. सदैव माझी वाटच पाहणारी. आमची मैत्री जगावेगळी होती. तिला माझ्या वाचून करमत नव्हतं आणि कितीही मी नाही म्हटलं तरी ती जर दिसली नाही तर मला चुकल्यासारखं व्हायचं. मी नेहमी तिची वाट पाहायचो, ती नेहमीच माझी वाट पाहायची आणि रोज विचारायची, राजे कसा गेला दिवस? आणि मी खेकसायचो. आतासुद्धा आईने ऐकलं आणि सरळ माझी खरडपट्टीच काढली. आई, काय रे, कशाला ओरडलास बिचारीला? सरळ बोल ना. हां, सरळ बोलता येत नाही? तिने एवढ्या प्रेमाने विचारलं. आणि तू असा मारकुट्या जनावरासारखा तिच्या अंगावर धावलास, नालायक कुठला, साधं त्या मुलीशी बोलता येत नाही. आणि आई निघून गेली. ती जाताच मला साटम सरांची आठवण झाली. प्रेम त्याच्यावर करा ज्याचं तुमच्यावर जीवापाड प्रेम असेल. आता माझं मलाच वाईट वाटलं. स्वतःच्या अहंकारात मी खरंच मधूच्या खऱ्या प्रेमाला ओळखू शकलो नाही. तिचा अवमान केला. पण ती सदैव माझ्याशी प्रेमानेच वागत राहिली. मला पाहता तिच्या चेहऱ्यावरच्या बदलणाऱ्या आनंदाच्या गुलाबी रंगाचा अर्थ आज मला उमगला होता. मी मनात दृढ विश्वास केला, निश्चय केला आणि सरळ मधूला भेटायला निघालो. मला ठाऊक होतं ती रुसल्यावर नदीकाठच्या मंदिराजवळच्या कट्ट्यावर बसून राहणार. मी सरळ तो कट्टा गाठला. मधू शांत बसली होती. मी तिच्याजवळ जात तिला हलकेच हाक मारली. मला पाहताच तिचा चेहरा उजळून निघाला. मी, सॉरी सॉरी मधू, मी खूप बोललो तुला, मला क्षमा कर. मधू, नाही सॉरी कशाला, आपण तर मित्र आहोत ना. मी, फक्त मित्रच आहोत? माझ्या या प्रश्नाने ती लाजून चूर झाली. मी खिशातलं गुलाब तिच्या पुढे करत म्हटलं, मी मधू, माझं फार प्रेम आहे तुझ्यावर. I love you so much. आणि मधूने अश्रुपूर्ण नयनांनी मला माझ्या हातातले गुलाब स्वीकारत घट्ट मिठी मारली. तिचा स्पर्श माझ्या हृदयाला होताच जणू आयुष्याचा पूर्णत्वाचा भास झाला. आम्ही एकमेकांच्या मिठीत स्थिरावलो. मला माझी Valentine मिळाली होती. आता मी साजरा करणार होतो Valentine डे. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर Valentine ही कथा सादर केली. आपल्याला ती कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील कथेत. तिथपर्यंत धन्यवाद.